धुळ्यात बेशिस्त वाहनधारकांवर पोलिसांचा 'वॉच', एकाच दिवसात दोनशे पन्नास जणांवर कारवाई, दीड लाखांचा दंड वसूल. धुळे शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी आणि अपघातांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने धुळे शहर वाहतूक शाखेने आता कंबर कसली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात विशेष मोहीम राबविण्यात आली. या अंतर्गत शहरातील अत्यंत वर्दळीचे ठिकाण असलेल्या संतोषी माता चौक, बारा पत्थर आणि मामलेदार कचेरी परिसरात पोलिसांनी अचानक तपासणी नाके उभारले. या मोहिमेत प्रामुख्याने ट्रिपल सीट दुचाकी चालवणे, रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहने चालवणे आणि बुलेट गाडीला मॉडिफाईड सायलेन्सर लावून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या हुल्लडबाजांवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केले. नागरिकांमध्ये वाहतूक नियमांबाबत जनजागृती व्हावी आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर वचक बसावा या उद्देशाने ही धडक कारवाई करण्यात आली. या विशेष मोहिमेदरम्यान पोलिसांनी पाचशे ते सातशे वाहनधारकांची कसून तपासणी केली. यापैकी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या तब्बल दोनशे पन्नास बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून जवळपास दीड लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. या कारवाईमुळे बेशिस्त चालकांचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की कोणीही वाहतूक नियमांचे उल्लंघन करू नये, आपला आणि इतरांचा जीव धोक्यात घालू नका. भविष्यातही अशीच कडक कारवाई सुरू राहणार असल्याने वाहनधारकांनी नियमांचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रशांत महाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा. अ, धुळे शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन होऊन वाढत्या अपघातांना आळा बसवण्यासाठी तसेच नागरिकांना जनजागृती होण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्या आदेशान्वये शहर वाहतूक शाखेमार्फत विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सदर विशेष मोहीम अंतर्गत धुळ्यातील अचानक वेगवेगळ्या ठिकाणी चेक पॉईंट लावून जे ट्रिपल सीट, रॉंग साईड येणे, बुलेटच्या ज्या कारवाई आहेत, मॉडिफाईड सायलेन्सर यूज करणे, अशा वेगवेगळ्या नियम मोडणाऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज रोजी संतोषी माता चौक, आपला बारा पत्थर, मामलेदार कचेरी या ठिकाणी कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये पाचशे ते सहाशे वाहनधारक यांना चेक करण्यात आलं. त्यापैकी अडीचशे वाहनधारकांवरती आपण कारवाई केलेली आहे. त्या अंतर्गत दीड लाख रुपये दंड हा आकारून दंड गोळा करण्यात आलेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणीही वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन करू नये व त्यामुळे आपले व इतरांचे जीवित धोक्यात घालू नये. ही कारवाई आता कंटिन्युअस पंधरा दिवस चालणार आहे. तरी सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावे.